मला कत्ताय पण माझा हात नाही धरत तुम्ही. हा, सोडा सोडा.
जाऊ दे ना बाबा, जाऊ दे आता.
नाही. कसं काय म्हणला आपण कधी चोरी केली का? उगाच घेऊन द्यायचं आहे. कसं काय म्हणला? कोणाला म्हणलाय? हा हा.
तुला म्हणलं ना.
आम्ही एवढे चोटीत काय? आम्ही चोटीत हा?
तुला मी पहिलेच म्हणलं नाही, खऱ्यात दुनिया नाही बाबा. हा, त्याचे खेळा गेला तो लय पुळका येत होत तुला. हा, तिथून खेळा न्यायला चोरून, खेळा न्यायला चोरून, आणि आता कोणी भांडलंयस कारण तू जाऊन दे नाही सर, ते चोरून आपल्या काय करायचं तरी?
माझ्यावर कशाला चोरीचं नाव व्हायला त्यांनी? मला म्हणतो लाकडं न्यायलेत म्हणून. मी कधी नेत लाकडं?
आणि पहिल्या कोण तुला पुळका येत होतं मग? हा, मी तुला म्हणलं खरे दुनिया नाही म्हणून. हा, जाऊन द्या हे का.
सोड सोड, हडा, सोड सोड सोड.
चल होय ना घरात मध्ये काय पोगरीला. तुला म्हणलं तर पहिल्यापासून पुढं पुढं नको करू लोका म्हणून, लोकापाशी पुढं पुढं नको करू. सांगितलं ना तुम्ही? हं? हा, अरे त्याचा खेळ जर नेला तर त्या लोकांसंग भांडण करते तू. कशाला भांडण करते लोकांसंग? अरे नेऊन देते सर, तुला काय करायचं तुला काय तू घरात चल पाहिजे घरात. हा का तुला अजून राखणदार राहायचं का तिथं? म्हणजे अजून असं नाव घेतले पाहिजे.
तुम्ही विचार करा, मला कसं काय म्हणला तो चोरी आहे, आमचे लाकडं घेतले तर म्हणून. मी कधी घेतले तर?
चल चल चल.
खरं सांगायला खरंच जमान नाही ना. बघा, मी आहे ना कोणाला जीव लावला ना ते उरफाट मलाच येऊन सही ना भांडणं करते. ही खरी गोष्ट सांगते बरं का भांडण. आता आहे बघा, सरपण एवढं नाही त्या माणसाचं तर बघ तिथे दाखवा बरं, झूम करा. तिथे सरपण टाकलं आहे का भांडण बहिणू? रोज भांडण होत आमचे रोज. बाया अलीकडच्या बायांनी परदेशी पण संडासला आले तिकडं आणि बल्या चोरून नेत, तेव्हा पण मी भांडणं केलेत. परदेशी पण काही पिदाडे लोक इथं दारू पिऊन सैन येऊन शिवीगाळ करायला लागले तर गाणे म्हणायला लागले तर त्या दिवशी पण भांडणं. हे लोकांचं काय बाबा, एखादा हे ठुई ना नौकर ते काय म्हणतात राखणदार ठुई ना.
वॉचमॅन.
हा, वॉचमॅन ठुई ना एखादा. तुला एवढा कळायचं.
अरे तू काय ते तू नाही का, तू असं काय म्हणते बिन पगारी फुलं अधिकारी झालीस.
बरोबर म्हणले.
तुला काय गरज आहे राखण करायची इथं बसल्या बसल्या?
बरोबर म्हणले तुम्ही, बरोबर म्हणले दाजी. मी लय नीच आहे, खरंच लय नीच आहे.
हा? अरे मी म्हणतो सर जाऊन दे, चोरी जाऊन दे, कुणी नेऊन दे, आपल्या काय देण काय करायची गरज आहे? बाहेर येतोय घरच्या इथं बसती आणि ते ए नेऊ नको रे, ए नेऊ नको रे. का तू राखणस का तुला पगार इथं?
आपल्याला देखवत आहे का भांडण बिंडण? सांगा बरं तुम्ही, जर कोणी नेलं आता समजा चांगलं वाटतंय का बा एखाद्याचं नुकसान?
आणि आज
अहो मला एवढं हे वाटतंय काळजी, मी नेऊ देत नाही, भांडणं करते मी लोकांसोबत. आणि तो माणूस काय म्हणलाय माहितीये का? म्हणलाय की तुम्ही लाकडं चोरलेत आमचे.
आणि आज पाकवर नाव घेतले.
मायावर नाव घेतले.
हीच मग ते नाही का काय म्हणते लोक ऊसातून जाते पाच लागून देत नाही. आणि त्याने चिकला असं कोणाला मला असं असं वाटते.
हा बरोबर. आणि दुसरं नाव.
हा, अशा गोष्टीच पाहिजे. त्याच्यामुळे म्हणतो की बाहेर बसू नको आणि लाकडाकडे पाहू नको, त्याला काडी लागू नाही तर कोणी घेऊन जाऊ, आपल्या काय देणं पडी.
बरोबर म्हणले, बरोबर म्हणले. मी एवढं भांडण केलं.
हो तू म्हणतो तुला
लागलं ना मला पागल जिपची अंगाली.
मग जीप चेंगरली इथं. तुम्हाला तर जास्त पण आकलीचा पत्ताच नाही बा थोडा पण.
तुझी जीभ चाभरी ना मग कशाला लोकांच्या घरात सांगतीस तरी मग तू काय राखणदारीच का इथं?
मी घरानं सांगेल का लोकांचं?
नेऊन देईन चोरून नेलं मग तुला काय करायचं रे नेलं तर? जीभ चाकल्यानंतर काय होईल मग बाई? हा
कोणी बा माझ्या जीवावर उठत आहे, मला मला मारून टाकता काय व्हय, हा? मारून टाका मा जीव घ्या मायावाला मग.
अरे आपल्याला देणं घेणं काय पडी? हा
त्यांनी नाव कसं काय घातलंय मायावर?
तू राखणदारच का इथं?
मग तुम्ही विचार, तुम्ही नाव घातलं कोणाचं मायावाला?
मला का मारलंस तू? हं? तुला म्हणतोय बाहेर येऊन बस आणि ते बघत राह म्हणून तुला म्हणतोय की मी? तुला बघायची गरज आहे इथं, बाहेर बसायची गरज आहे का? याच्यानंतर आतमध्ये बसता नाही तर बरं का असं आहे. बघ एका बुक्कात तो थोबड फुंड बरं का.
अरे एवढं मोठं सरपण आहे आम्हाला. बघा तुम्ही भांडण बहिण, आमच्या सरपणाचा सगळा विल्हेवाट लावून टाकलाय. आमचं सरपण नेलाय तिकडे, सगळं फेकून दिला सगळ्या बायांनी. सरपण नेला आमच्या, एवढा मोठा मोठा बाबळी तोडल्या, एवढे मोठे मोठे झाडं तोडले आमचे. पण आम्ही काही म्हणलो नाही तर म्हणलं तर काय? हा, आणि याचं सरपण कोण नेलंय काय नेलं आमच्यावर नाव घालायलाय. दलिंदर बिंदच आहे का काय काय माहित. होय दलिंद्र आम्हाला मला म्हणतोय बाय सरपण नका नेऊ. आम्ही गॅसवर स्वयंपाक करतो भाकरी कोणी. एवढं मोठं सरपण आमचं सगळं सत्यानाश करून टाकायचं लोकांनी. गोड बोलून बोलून चांगला घोडा लावलाय बिचाऱ्यांनी.
पण याच्यानंतर लक्ष करू नाही बाबा, मला एक सांगतो त्याचं चोरी जाऊ का काही हो, रेती नेऊ का खडी नेऊ का काय करू का ते सीमेच्या गोण्या की का कोणाला कोण देखत बी राहत शकतो त्या रोजी कोणाला देतात काय आपल्याला माहित नाही म्हणा.
मला काय घेणं देणं आहे बाबा, दिवसा का नाही येणार ना आता मला काय करायचं?
पण इकेत इकेत असला आपल्या काय देणं घेणं पडेल का दुसऱ्या गोदाम टाकीत होता.
आपल्याला काय माहित नाही कुठं नेऊन टाकीत होतं सिमेंटच्या गोणे.
पण टाकीत होता त्या रोजी मी बघितलं होतं संध्याकाळच्याला 9:30 वाजता कोणाला तरी देत होते गोण्या.
त्या दिवशी एक टेम्पो आलता, हत्ती नसतं ते हत्ती टेम्पो नसतं, हा छोटा हत्ती ते आला.
छोटा हत्ती.
त्याच्यामध्ये लोकांनी 10-20 गोण्या आणल्या तर आणि भरायला लागल्यात. रातच्या किती 1 वाजला भावना म्हणून मी उठले, म्हणलं ए हा 12:30 वाजले.
एक नव्हता 12:30 वाजले ती.
मी असे आरडले जोरात तर तेव्हा ते लोक पळून गेले. हा सांगा बरं तुम्ही आता माणसानी जाऊ दे जाऊ दे. हा होय ते म्हणतात ना, हा ते म्हणतात ना शेवटी कसं आहे, खऱ्याचा जमान नाही, खऱ्याचा जमान नाही.
त्यात धंदा असेल त्याचा, मग ते चोरावर मूर्तीच आहे, चोरावर मूर्तीच आहे समजा,
हा खऱ्याचा जमान नाही.
अशा गोष्टी ते.